गरुड पुराणातील रहस्य: मृत शरीर जाळल्यानंतर आत्म्यासोबत काय घडते? या जगात जर काही सर्वात मोठं सत्य असेल तर ते आहे आपला मृत्यू, ज्याला मनुष्य कधीही कितीही इच्छा असली तरी टाळू शकत नाही. तुम्ही पाहिलं असेल की हिंदू धर्मात जेव्हा एखादी व्यक्ती या जगाचा निरोप घेते तेव्हा त्याच्या शवाचा अंतिम संस्कार म्हणजेच जाळलं जातं. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की नातेवाईकांच्या अंतिम संस्कारानंतर त्या मृत आत्म्यासोबत काय होतं? गरुड पुराणात असे सांगितले आहे की मृत्यूनंतर यमलोकातून दोन यमदूत फक्त 24 तासांसाठी आत्म्याला घेऊन जातात. या 24 तासात मृत व्यक्तींचे नातेवाईक त्यांच्या शरीराचा अंतिम संस्कार आणि इतर कर्मकांड करतात. आत्म्याला तोपर्यंत यमलोकात त्याने केलेल्या कर्माचं दर्शन दिलं जातं. त्यानंतर यम आत्म्याला परत त्याच्या घरी सोडतात. त्यानंतर 13 दिवसापर्यंत आत्मा आपल्या नातेवाईकांमध्येच राहतो. म्हणजे 13व्या दिवसापर्यंत आत्मा आपल्या नातेवाईकांसोबतच असतो. त्यानंतर पुन्हा आत्मा यमलोकासाठी रवाना होतो. याच दरम्यान आत्म्याला तीन वेगवेगळी मार्ग दाखवले जातात. आता या मार्गांपैकी कोणत्या मार्गावर आत्म्याला पाठवलं जाईल हे त्यानं केलेल्या कर्मावरच ठरवलं जातं. त्यातला पहिला मार्ग आहे आर्ची मार्ग, म्हणजे देवलोकांच्या प्रवासाचा मार्ग मानला जातो. दुसरा मार्ग आहे धूम मार्ग, ज्याला पितृलोकांचा मार्ग सांगितला आहे. आणि तिसरा मार्ग आहे उत्पत्ती विनाश मार्ग, म्हणजे नरकाच्या प्रवासासाठी असतो. आपलं पाप आणि पुण्याचा निर्धारित वेळेपर्यंत भोग केल्यानंतर आत्म्याला पुन्हा शरीर मिळतं. एवढेच नाही, मृत्यूनंतर जीवात्म्याला यमलोकांच्या मार्गात अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागतो. यात अडचणींपैकी एक आहे यमलोकाच्या मार्गावर लागणारी वैतरणी नदी. असे मानले जाते की पुण्यात्मा या नदीला खूप सहजपणे पार करतो, पण पापी आत्म्यांना या नदीत खूप त्रास भोगावे लागतो. गरुड पुराणात असे सांगितले आहे की पक्षीराज गरुड श्रीहरींना विचारतात, हे प्रभू, मृत्यूलोक आणि यमलोकाच्या दरम्यान असलेली जी वैतरणी नदी आहे तिचा जीवात्म्याचे काय नातं आहे आणि त्याला या नदीत कसा दंड भोगावा लागतो? याचं उत्तर देताना भगवान श्रीहरी म्हणतात, हे गरुडजी, ही पापी आत्मा या नदीत प्रवेश करतो त्याला रक्तासारख्या जलपात्रात ठेवलेल्या तुपासारखे तापवले जाते. या नदीचा रक्तासारखं पाणी कीटक आणि वज्रासारख्या सोंड असलेल्या प्राण्यांनी भरलेलं असतं. तसेच ही नदी मगर आणि त्यांच्यासारख्या इतर अनेक हिंसक आणि मांसाहारी जलचरांनी भरलेली असते.
नदीत पापी आत्मा प्रवेश करतात. बाहेरच्या सूर्याच्या उष्णतेसारखं तापायला लागतं. त्यामुळे महातापामुळे पापी व्यक्ती जोरात ओरडतात, करुणेनं विलाप करू लागतो. जेव्हा ही उष्णता सहन होत नाही तेव्हा ती दुरात्मा त्या भयंकर रक्तासारख्या जगात रुंभायला लागते. ज्या लोकांनी त्यांच्या जीवनात पाप केलेले असतात त्यांना नरकात पाठवले जाते. त्याच वेळी जे चांगले कर्म करतात त्यांना स्वर्गाची प्राप्ती होते. वाईट कर्म करणाऱ्यांना नरकात शिक्षा दिली जाते, तर चांगले कर्म करणाऱ्यांना स्वर्गात सर्व प्रकारच्या सुखसुविधांसह ठेवले जाते. गरुड पुराणात असे सांगितले आहे की ज्या आत्म्यांना स्वर्गात स्थान मिळतं त्यांना यमराज स्वतः आपल्या भवनातून स्वर्गाच्या दारापर्यंत सोडायला जातात. तिथे अप्सरा त्यांचं स्वागत करतात. तर जे लोक फक्त स्वतःच्या फायद्यासाठी जगतात आणि आयुष्यभर दुसऱ्यांचे वाईट करत असतात त्यांना नरकात स्थान मिळतं. गरुड पुराणात वेगवेगळ्या नरकांची उल्लेख केला आहे, जिथे मृतात्म्याला शिक्षा दिली जाते. याशिवाय गरुड पुराणात अशी पत्रवान नरकाचा उल्लेख आहे. हा नरक त्या पती पत्न्यांच्या आत्म्यांसाठी आहे जे आपल्या जोडीदाराला फक्त फायद्यासाठी किंवा उपयोगी वस्तू म्हणून बघतात. या नरकात त्यांच्या आत्म्यांना मारलं जातं. हा चक्र खूप वेगाने चालतो. तर रौरव नरक, या नरकांमध्ये त्यांना जागा मिळते ज्यांनी त्यांच्या आयुष्यात दुसऱ्यांची संपत्ती हडपलेली असते. इथे त्यांना ते बेशुद्ध होईपर्यंत मारलं जातं. पुन्हा शुद्धीवर आल्यानंतर त्यांना पुन्हा याच प्रकारे रक्तबंबाळ केलं जातं. हा सिलसिला तोपर्यंत चालतो जोपर्यंत शिक्षा संपत नाही. कुंभीपाक नरक, यामध्ये शिकारी लोकांना म्हणजे ज्यांनी त्यांच्या शौकासाठी प्राण्यांची हत्या केली असते त्यांना आणलं जातं. इथे त्यांच्या या कर्माचा शिक्षेत त्यांना उकळत्या तेलात टाकलं जातं. मित्रांनो, तर तप्तसूची नरकामध्ये ते लोक येतात जे त्यांच्या कर्तव्याकडून पळ काढतात, जबाबदाऱ्यापासून पळतात. या नरकात त्यांच्या आत्म्यांना फेकलं जातं. इथे त्यांना चाकूंनी छिन्नविचित्र केलं जातं जोपर्यंत ते बेशुद्ध होत नाहीत. गरुड पुराणात कालसूत्र नरकाबद्दल सांगितले आहे की इथे त्या आत्म्यांना आणलं जातं ज्यांनी त्यांच्या आयुष्यात कधी मोठ्यांचा सन्मान केलेला नसतो. या नरकात वाईट करण्यासाठी त्यांना जास्त उष्णतेत ठेवून शिक्षा दिली जाते जोपर्यंत त्यांची शिक्षा पूर्ण होत नाही. अंतिम संस्कारानंतर आत्म्यासोबत काय घडतं, त्यासोबत तुम्ही पाहिलं की आत्म्याला कोणत्या आजारावर स्वर्ग किंवा नरकात स्थान मिळतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.